छानशी रांगोळी काढलेली आहे मी, छोटीशी. रूनुझूनुत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. Happy birthday to you. Hello, good morning. कसे तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मस्त असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि मी तयार झालेली आहे, कारण आज आहेत गौराई, म्हणजे आज गौराईचं पूजन आहे म्हणून. तर आमच्याकडे कसं सासरी नाही आहे गौराई, पण आम्ही कसं करतो, त्या ज्या दिवशी गौरी पूजन असतं तर त्या दिवशी आम्ही एक सवासीन जेवायला सांगतो, तर त्यांची ओटी वगैरे भरतो आणि पुरणाचा स्वयंपाक आम्ही करतोच करतो गणपतीसाठी. तर ह्यावेळेला कसं झालं की मंथाला सुट्टी होती, त्यामुळे आम्ही इकडे नगरला परत आलेलो आहोत. आई, निशा म्हणून भाऊजी सगळेजण वालचंदनगरला आहेत. तर मग आज मी सुद्धा पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक केलेला आहे सकाळपासून आणि सगळं माझं आवरलेलं आहे घरातील काम. आता ज्या आम्ही काकूंना बोलवलेलं आहे जेवणासाठी, त्या येतीलच थोड्या वेळात. तर आज इतकी प्रकर्षाने आठवण येते ना गावाकडची, पण म्हटलं थोडंसं काय असेल तुमच्याशी शेअर करावं. तर खूप आठवण येते जास्त करून, म्हणजे गावाकडची आठवण येते. त्यावेळेला कसं मी हे तयार झाली आहे, कारण मी छोटंसं शूट केलं आहे, एक छोटीशी रील केली आहे, माहिती नाही ती कशी झाली आहे, थोडंसं ब्लर वाटतंय मला, पण ठीक आहे, पहिल्यांदाच केली आहे. म्हणजे मी कसा मेकअप करते छोटंसं काय असेल ना, तर त्यासाठी. आणि आज कसं आपला सणसुद्धा आहे, आज कशी गौराईसुद्धा येणार आहे, म्हणून मग आपण सुद्धा गौराईच आहोत, म्हणून मग मी छान अशी तयार झालेली आहे. तर ह्या दिवशी ना खूप मजा यायची गावाकडे असताना. आम्ही सगळे आई, काकू, सगळ्या चुलत बहिणी वगैरे, असं गणपती जेव्हापासून सुरू झालेला असतो ना, तर तेव्हापासून गाणी म्हणणं, फुगड्या, झिम्मा, पिंगा खेळणं. आणि ज्या दिवशी गौराई येतील एक दोन दिवस, गौरी आव्हान आणि गौरी पूजन दिवशी, तर ह्या दिवशी कसं असायचं, घागर फुंकायची, सूप नाचवायचो, घोडा खूप खूप खेळायचो. काटवट करणं तरी मला इतका आवडायचं, मी अजूनही खेळते. इकडे सासरे आल्यापासून नाही खेळलेला, माहेरी इतका खेळायचे. मला प्रचंड आवडतं काटवट करणं आणि खरंच आज खूप आठवण येते गावाकडची. आणि सकाळपासून कसं गौराईची गाणी जरा अशी ऐकत होते, म्हटलं थोडंसं का होईना गाणी ऐकत ऐकत तरी असं मी शरीराने इथे पण मनाने संपूर्ण तर गावाकडे. कसं आज सकाळी उठल्यानंतर गौरी पूजेच्या दिवशी सकाळी आम्ही उठायचो, पठाराकडे जायचो, नाल्याची फुलं घेऊन यायची पिवळ्या रंगाची जी असायची ती, इतकं गवत वगैरे असायचं, त्यात सुद्धा आम्ही सगळेजण जायचो. आणि इतकी ती फुलं अशी पिवळ्या रंगाची बहरलेली असायची ना, तर ते तोडायला खूप मजा यायची. सगळ्या बहिणी, सगळ्या मैत्रिणी, आम्ही सगळ्या मिळून जायचो. तिथून मग घरी यायचो, घरी मग परत नाश्ता वगैरे करायचो, छानशी अशी साडी वगैरे घालायचो, आईची घालायचो, काकूंची घालायचो, कुणाचीही घालायचो. असं लाजायचं वगैरे काहीच नसायचं, त्या प्रकारच नसायचा तो.
इतकी मजा असायची ना, पण त्याच्यात सुद्धा एक असं आत्मीय प्रेम असायचं त्याच्यात सुद्धा. बहिणीची साडी नेसायची, आईची नेसायची, काकूची नेसायची, ब्लाऊज वगैरे फिटिंग करून घालायचं, पण घालायचं. नदीवरती जायचं, प्रत्येकाच्या अशा दोन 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 असायच्या, घरपती असायची, ज्यांच्याकडे मुलगी नाही तर त्यांचीसुद्धा गौर आणायची असायची, असं असायचं. आणि मग नदीकडे जायचो सगळ्याच, नंतर तांब्याच्या कलसामध्ये पाणी वगैरे घालायचं, त्यातले खडे त्या ह्याच्यातले पाण्यातले खडे टाकायचे, परत गाणी म्हणत म्हणत यायचं. कधी कधी आम्ही गाणी म्हणायचं थांबलो की शेजार पाजारच्या गल्लीतल्या बायका अशा म्हणायच्या, अगं मुक्याने गौर घरी नसती न्यायची, गाणं म्हणत म्हणत जायचं असतं, फेर धरत धरत गाणी म्हणत म्हणत यायचो. इतकं ते आज असं प्रकाशाने सगळं आठवते ना खूपच, म्हणजे इकडं नाही आहे ना तसं, म्हणून ते थोडंसं असं हे होते, मन भरून आल्यासारखं होतंय. पण ठीक आहे, वेळ जातो, बदलतो आपण सुद्धा, लहानाचे मोठे होतो, कळत नाही, भरभर भरभर दिवस निघून जातात. काल माझ्या चुलत बहिणी गावी गेल्या होत्या, तर त्यांनी माझ्यासाठी छोटासा व्हिडिओ शूट केला. काल त्या नेमके गौरी आव्हानच्या दिवशी गेलेल्या होत्या आणि त्यांना माझी आठवण झाली की मी यूट्यूबचं चॅनल माझा आहे, तर त्या बोलल्या की अगं तुझ्यासाठी आम्ही छोटासा व्हिडिओ शूट करतो, 1-2 मिनिटाचं का असेल ना. तेवढ्या वेळात त्यांनी ते फुगडी वगैरे घातली, गाणी म्हटली. त्यानंतर संध्याकाळी त्यांच्या त्यांच्या सासरी निघून गेल्या. पण तेवढ्या वेळात त्यांनी माझ्या आठवण काढून माझ्यासाठी एक छोटासा व्हिडिओ शूट केलेला आहे, तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि गौराईला आम्ही छान छान गाणी म्हणायचो, त्यातलंच गाणं मला तुमच्यासाठी म्हणायचं आहे, तुम्हाला म्हणून दाखवायचं आहे. माहिती नाही आवाज कसा येईल, पण मला म्हणायचंच आहे, कालपासून म्हणते मी, म्हणते म्हणतो अगं सारखं तेच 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 का म्हणतेस, पण ठीक आहे, मला म्हणायचं आहे ते. आज आमच्या आहोंचा बर्थडे आहे, तर त्याच्यासुद्धा छोटंसं, हां आज बर्थडे आहे आमच्या घरी, तर त्याच्यासाठी छोटासा केकसुद्धा आणायचा आहे आम्हाला. तर ते सुद्धा आज छोटंसं, आज संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी मला हळदी कुंकवाला बोलवलेलं आहे, तर तिकडे सुद्धा जायचं आहे आज. आणि तर असा आजचा दिवस छान आहे. सकाळपासून पूर्ण स्वयंपाक झाला, रांगोळीसुद्धा इतकी छान काढली, तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये रांगोळी कशी काढलेली आहे ते. आणि माझं अजून जेवण राहायचं, तर काकू आल्यानंतर मग त्यांना आधी वाढते आणि मग आम्ही दोघी मिळून जेवण करून घेतो. तर गाणं कुठली खूप अशी गाणी म्हणायचो, खूप गाणी म्हणायचो, पण त्यातलं एक गाणं मला तुम्हाला म्हणून दाखवायचं आहे. विशेष म्हणजे गौराईचं गाणं म्हणायचं आहे, ते भले यूट्यूबवरती असेल, माहिती नाही मला. आम्ही खूप अशी गाणी म्हणायचो, आजी काकू वगैरे सगळे अशा आम्ही जमायचो ना सगळेजण, तर तेव्हा म्हणायचो. तर ते गाणं असं आहे, पांढरी जाई गटी पुरी पान, गौराई नेसली पिवळं पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकवाचं लेण आम्हा शंकरानं दिलं, पांढरी जाई गटी पुरी पान, गौराई नेसले पिवळं पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, जोडव्याचं लेण आम्हा शंकरानं दिलं, पांढरी जाई गटी पुरी पाण, गौराई नेसली पिवळं पितांबर. अजून एक म्हणायचंय मला छोटंसंच. आज असं इतकंसं हे होतंय ना, काय सांगायचं. रूनुझूनुत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, रूनुझूनुत्या पाखरा. माझं माहेर सावली उभी दारात माऊली, माझं माहेर सावली उभी दारात माऊली, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, रूनुझूनुत्या पाखरा. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी खेळू दे. तर आता आम्ही जातो बाहेर जातो, थोडंसं केक घेऊन येतो. संध्याकाळी वाढदिवस करायचा आहे आणि संध्याकाळी आज परत हळदी कुंकवासाठी जायचं 4-5 ठिकाणी, तेव्हा सुद्धा मी आवरणार आहे. हे शूटसाठी थोडंसं आवरलेलं होतं. तर चला आता आम्ही जातो आणि ते केक घेऊन येतो. पावसाचं थोडंसं वातावरण आहे. छानशी रांगोळी काढलेली आहे मी, छोटीशी.
30 रुपये झाले. 30 काय 30.
हॅलो, तर संध्याकाळचं असं आवरलेलं आहे. आता जायचं आहे हळदी कुंकवाला, एक दोन ठिकाणी जायचं आहे. तर मग ह्यांनाच घेऊन जाते, कारण ते थोडंसं अंतर आहे म्हणून. एक दोन ठिकाणी जाऊन आले. काकूंच्या घरी काकूंनी बोलवलं होतं, कविता काकूंच्या घरी गेले आणि शुक्रे काकूंच्या सुद्धा घरी गेले. तर तिथल्या गौराईचं शूटिंग थोडंसं घेतलेलं आहे, तर ते तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघा. आणि आता आमच्या आहोंचा आहे बर्थडे, तर छोटंसं बर्थडे सेलिब्रेशनसुद्धा करणार आहोत. तर मी त्यांच्यापेक्षा मी फार एक्सायटेड आहे. हा केक आणलेला आहे, त्यांना surprise द्यायचा आहे मला. आणि आता आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करतो. सगळ्या आमच्या चांगले फॅमिलीला व्हिडिओ कॉलसुद्धा करून त्यांनासुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी करून घेते. सगळ्या फॅमिलीसोबत एकत्र राहायला हवं, सगळी फॅमिली एकत्र असली की छान वाटतं. तर दरवेळी आम्ही व्हिडिओ कॉलद्वारे सगळेजण असे एकत्र असतो, भले लांब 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 जरी राहिलेलो असलो तरी सणाच्या वेळेला सगळे असे एकत्र येतो. तर छान वाटतंय. आणि आधी सेलिब्रेशन करून घेतो आणि मग बाहेर जायचं एक दोन ठिकाणी हळदी कुंकवाला, तर तिकडं सुद्धा जाऊन येतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. आणि आज आत्ता संध्याकाळी अशी साडी घातलेली आहे, सकाळी वेगळी घातली होती आणि आता ही आजी सासूबाईची साडी घातलेली आहे मी. सो असं आवडतीये.
आता बघा बरं, आता इथे ठेवते बघा बरं. आता दिसतंय ना हो?
हा दिसते.
हा हा ना? नाही, दोघांचा आहे, दोघांचा आहे. सकाळपासून गोंधळ आहे. दोघांना लावते बाबा. हो हो, देणार ना, देणार. हो हो, दोघांना ओवाळते बाबा. टोपी सरळ नाही लावत, लांबून लावते. टोपी का तुझी पडते? काढायची का तुला? चला इकडे बघा. आरतीकडे बघा, पाया पडा आरतीच्या. पाया पडा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आहो. तुम्हाला परत नाती. या सगळ्यांनी केक खायला.
हे घ्या.
त्याला खायचंय, त्याला भरवा, त्याला भरवा आधी.
काय?
नको, चिडवते. खायचंय ते, खायचंय. व्हिडिओ कॉलद्वारे सर्वांशी गप्पा मारत तर सर्वांना इन्व्हॉल्व करून घेत वाढदिवसाचं सेलिब्रेशन आमचं होत होतं आणि शॉर्ट बट स्वीट असं birthday celebration आमचं झालेलं आहे. त्यानंतर मग आम्ही गेलो ज्या ज्या काकूंनी मला बोलवलं होतं हळदी कुंकवासाठी, तर त्यांच्या घरी. इथे कविता काकूंच्या घरी मी आले होते, त्यांनी मला बोलवलेलं होतं. तर इथे सत्यनारायणची पूजासुद्धा होती. सत्यनारायणची पूजा थोडा वेळ पाहिली, आरती म्हटली आणि मग प्रसाद वगैरे घेऊन हळदी कुंकू घेऊन मी गेले शुक्रे काकूंच्या घरी. त्यांनी सुद्धा खूप छान पद्धतीने प्रत्येकाने आज खूप सुंदर सुंदर पद्धतीने महालक्ष्मींची आरास केली होती.
खूप एफर्ट्स घ्यावे लागतात प्रत्येकाला या सर्व गोष्टींसाठी. तर इथं परत रासने काकूंच्या आम्ही घरी गेलो, तर त्यांनी सुद्धा खूप सुंदर अशी आरास केलेली होती. ते सर्व पाहिल्यानंतर ना एक प्रसन्नता वाढते, खूप पॉझिटिव्हिटी येते प्रत्येकाचं असं सुंदर सुंदर दृश्य आरास पाहिल्यानंतर. त्याच्यानंतर मग मी माझ्या मैत्रिणीकडे आणि त्या रासने ताई ज्या आहेत ब्युटी पार्लरवाल्या आहेत त्यांना मी बरेच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं, तर त्यांच्या घरी आम्ही गेलो. त्यांनी सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने हे सर्व केलेलं होतं ना, ते पाहून खरंच खूप छान वाटलं. मला त्याचं फारसं शूट घेता नाही आलं, म्हणून मी त्यांनाच सांगितलं की तुम्ही जो तयार केलेला आहे व्हिडिओ तर तो मला पाठवा. त्यांनी इथे मला त्यांनी तयार केलेला होता तो व्हिडिओ पाठवला होता. खूप छान पद्धतीने त्यांनी त्याचं शूटिंग घेतलेलं आहे. खरंच खूप छान वाटतं. सर्व दर्शन घेऊन मग आम्ही घरी येत होतो. तर कसं झालं की घरी येताना आमच्या इथे खाली मंडळाचा जो गणपती होत आहे तर तिथं लायटिंगचं वगैरे थोडंसं काम चालू होतं, तर ते सुद्धा पाहिलं, इथल्या बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि ह्याच्यामध्ये जो गावाकडचा जो व्हिडिओ आहे ना, माझ्या गावाकडच्या आई काकू म्हणजे ज्या चुलत बहिणी आलेल्या होत्या, तर त्या सर्वांनी एक छोटंसं गाणं म्हटलेलं आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ इथे मी ॲड केलेला आहे.
तुमच्या बहिणाचं गाव दूर, तुमच्या बहिणाचं गाव दूर. नदी वड्याला आलाय पूर, नदी वड्याला आलाय पूर. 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 माझा बंधूजी काही बोल, माझा बंधूजी काही बोल. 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 हाय मी अंगी संपवणार, हाय मी अंगी संपवणार. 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 घेईन बहिणाला खांद्यावर, घेईन बहिणाला खांद्यावर. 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 पाच फुलाची केली नाव, पाच फुलाची केली नाव. पाच फुलाची केली नाव, पाच फुलाची केली नाव.
तर हा आहे आमच्या इथल्या मंडळाचा बाप्पा, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आणि आजचा हा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.